मी मिल्टन सौदिया, समन्वयक, पारंपरिक मच्छीमार संरक्षण समिती. बघा, आज समुद्रात जवळपास 1500 पर्सिन बोटी आणि त्याच्यासोबत 700 ते 800 LED बोटी या अवैधपणे समुद्रामध्ये धुमाकूळ घालत आहेत आणि ह्या बोटींना मत्स्य खात्यातील अधिकाऱ्यांकडून संरक्षण लाभतंय. ते कसं? तर या अशा प्रकारे अवैध मासेमारी करणाऱ्यांना हे मत्स्य खात्यातील अधिकारी शासनाचं डिझेल मंजूर मंजूर करतात आणि त्या डिझेलवरचा परतावा देखील त्यांना दिला जातो. सन 2016पासून हा गैरकारभार सुरू आहे आणि आत्तापर्यंत जवळपास शासनाच्या तिजोरीतील हजारो कोटींचा अपहार हे पर्सिनची लॉबी आणि सरकारी अधिकाऱ्यांनी, म्हणजे स्पेशली मत्स्य खात्यातील अधिकाऱ्यांनी केलेला आहे. तर या संपूर्ण प्रकरणाची सरकारने एक विशेष पथक, तपास पथक स्थापन करून ह्यांची चौकशी करावी, अशी आमची आजच्या दिवशी मागणी आहे.
मासेमारी ही बॅन आहे LED आणि पर्सिन, तरीही तिथे या प्रकारची मासेमारी होते. कोण जबाबदार आहे?
निश्चितच अंमलबजावणी यंत्रणा. आता ही अंमलबजावणी यंत्रणा कुठली? तर मत्स्य खात्याचे अधिकारी, यांचे परवाना अधिकारी असतात. प्रत्येक बंदरावर ह्यांचा परवाना अधिकारी नियुक्त केलेला असतो. जर बंदरामध्ये अवैध मासेमारीची सामुग्री एखाद्या बोटीमध्ये दिसत असेल, तर त्या परवाना अधिकाऱ्याचं काम आहे की त्या बोटीवर कारवाई करावी. पण परवाना अधिकारी कारवाई करत नाही आहेत. त्याचं कारण असं की स्वतः त्यांचे वरिष्ठ आयुक्त हे अवैध मासेमारीची यंत्रणा असलेल्या करंजा बंदराला भेट देऊन तिकडच्या मच्छीमारांशी संवाद साधतात आणि त्यांचा पाहुणचार घेतात. जर आयुक्तच अशा प्रकारे अवैध मासेमारीला प्रोत्साहन देत असतील, तर त्याच्या खालच्या अधिकाऱ्यांकडून तरी कशा आपण कारवाईची अपेक्षा करणार?
आज आपण पत्रकार परिषद घेतली, पुढची भूमिका कशी असणार आहे? शासन दरबार काय मुख्य मागण्या आहेत?
आम्ही काही दिवस वाट बघू. जर अपेक्षित कारवाई होत नसेल, तर नक्कीच आम्ही आझाद मैदानावर पुन्हा एकदा मोर्चा घेऊन येऊ.
आपली लढाई कधीपासून सुरू आहे आणि ह्याच्या आधी सुद्धा कोणाशी सकारात्मक चर्चा झाली का?
चर्चा नेहमी होते, अधिकाऱ्यांची चर्चा होते, मंत्र्यांची चर्चा होते. पण दुर्दैव असं की अजून नितेश राणे या मत्स्य व्यवसाय मंत्र्यांनी अजून आम्हाला वेळ दिलेली नाही आहे चर्चेची. पण या अगोदर आमच्या चर्चा झालेल्या आहेत, पण फक्त चर्चा होतात. पण त्याच्यात जे निर्णय होतात आणि त्या निर्णयांची अंमलबजावणी करण्याचं काम ज्या अधिकाऱ्यांकडे असतं मत्स्य खात्यातील, ते अधिकारीच इतके नालायक आहेत की कुठल्याही निर्णयाची अंमलबजावणी करत नाही आहेत.
आपण आंदोलनाचा इशारा देत आहे की जर त्यांनी अधिकाऱ्यांनी जर तुमच्या या सगळ्या मागण्यांची पूर्तता नाही केली तर तुम्ही आंदोलनाला बसणार. काय वाटतं, तुमच्या या आंदोलनाने सुद्धा त्यांना फरक पडेल का?
मॅडम, फरक पडेल नाही पडेल, पण आंदोलन तर आपल्याला करावंच लागेल.
किती संख्येने तुमच्या संघटना आता तुम्ही केलेल्या आहेत, तुम्ही आहेत संख्येने तुम्ही असणार आहात?
मोठ्या बऱ्याच आमच्या
आज आम्ही फक्त पालघर जिल्ह्यातलेच आहोत. आंदोलन करायचं असेल तेव्हा अगदी कफ परेडपासून ते जाईपर्यंतचा मच्छीमार एकवटला जाईल हे निश्चित.
धन्यवाद. लाखोच्या संख्येने.